I think vlogger ह्या भूमिकेशी आजकाल बरेच लोक रिलेट करू शकतात, कारण आपण सगळ्यांनीच थोडं कुठे ना कुठे व्लॉगिंग ब्लॉगिंग काही ना काही ट्राय केलं आहे. सो या भूमिकेला तुम्ही सगळेच रिलेट कराल. आणि दीपाली वेंगुर्लेकर या कॅरेक्टरचं नाव आहे आणि ती खूप हॅपी गो लकी आहे. तिचा एक पास्ट होता ज्यातून ती बाहेर आली आणि आता ती आयुष्य जगतीये, दिलखुलासपणे जगतीये. सो I think काही लोकं तिथे पोहोचली आहेत आणि काही त्या प्रोसेसमध्ये आहेत. सो I think तुम्ही सगळेच रिलेट करू शकता आणि खूप सुंदर भूमिका लिहिली आहे संजय सरांनी, मिलिंद सरांनी. सो बघण्यासारखी आहे आणि विचार करण्यासारखी पण आहे.
संजय नार नार्वेकर आपण कसं दाखवले ट्युनिंग?
खूप छान. ॲक्च्युली मला असं वाटतं की संजय नार्वेकरांचं जे रिअल कॅरेक्टर आहे ते जे इथे दाखवलं तसंच आहे. ते खूप फनी आहे, ते खूप स्ट्रॉंग ऑरावाले पर्सन आहेत आणि ट्युनिंग जे आहे जे एका वडील आणि मुलीचं असतं, थोडं नोकझोकवालं पण खूप प्रेम, तुझं माझं जमेना पण तुझ्या वाचून करमेना असं असतं, ते तसं वालं ट्युनिंग आहे आणि ते खूप सुंदर दिसून आलं या सिनेमामध्ये. मी स्वतःला खूप लकी मानते की ते जे अगबाई अरेच्चावाले संजय नार्वेकर होते त्यांच्यासोबत मी आता काम करते. सो that was something जे स्वप्न मी पाहिलंही नव्हतं ते पूर्ण होतं आहे. <laughs>
हे बाप लेकामध्ये तुम्ही एंट्री मारता, काय फरक पडतो एंडला? प्रेक्षकांना काय सरप्राईज भेटेल का?
ऑफकोर्स सरप्राईज तर भेटेल. हा जो ट्रेलर आपण रिलीज केला आहे तो हार्डली ट्वेंटी पर्सेंट आहे सिनेमाच्या, बाकी सगळं गुलदस्त्यामध्ये आहे. तर यामध्ये मला असं वाटतं की सी वाईट वाटत असेल किंवा दुःख होत असेल तर आपल्याला ओरडून सांगावं लागतं, रडून की अरे मला दुःख होतं आहे, मला हे होतं आहे. पण जे खुश असतात ना त्यांना सांगावं नाही लागत, त्यांना फक्त असावं असतं. आणि तशी ही भूमिका फक्त आहे, ती फक्त येते, ती आहे, ती या वृक्षपणामध्ये थोडीशी हिरवळ आणते आणि त्याचा फरक तर पडणारच आहे. तो कसा, किती, कुठे, कुठपर्यंत ते तुम्हाला सिनेमात बघावं लागेल.
रोड ट्रिप जर्नी कुठल्या भागात झाली काही?
रोड ट्रिप जर्नी जी आहे ती पुण्यापासून सुरू झाली, मग गगनबावडा घाट आणि मग हे सगळं करत करत आम्ही कोकणापर्यंत आलो. रत्नागिरी, चिपळूण हे सगळं आम्ही करत करत पूर्ण खूप मोठा हा रोड ट्रिप आम्ही केला आहे.
टुरिझम पण त्यात कव्हर झालं.
हो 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 अगदी हे टुरिझम प्लस सिनेमा सगळं चालू होतं.
ओके, प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मी नक्की प्रेक्षक टू प्रेक्षक अपील करेल की हा सिनेमा प्रेक्षकांसाठी बनवलेला सिनेमा आहे. यामध्ये कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यू मला खूप कमी दिसला जेव्हा मी प्रिव्ह्यू पाहिला. नात्यांमधला सिनेमा आहे, एंटरटेनमेंट आहे, ड्रामा आहे. ह्याच त्या गोष्टी ज्या आपण मराठी सिनेमा इंडस्ट्रीकडून मागत होतो त्याच गोष्टी आपल्याला ही इंडस्ट्री आता देते आहे. सो आपण त्यांना थोडासा सपोर्ट करावा आणि मराठी सिनेमा आपल्यासाठी आहे तो, काय म्हणतात, आपण जे मागतो ते आपल्याला डिलिव्हर करायचा प्रयत्न करतात. जेव्हा ते डिलिव्हर करतात घेणं हे आपलं काम आहे. सो प्लीज खूप खुल्या मनाने या सिनेमाला स्वतःचं बनवून घ्या.
Thank you.